अरबिंदो कंपनीला मनसेचे निवेदन, स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी देण्याची मागणी. बेलोरा, किलोनी आणि टाकळी या गावातील शेतकऱ्यांच्या जमिनी अरबिंदो कंपनीने अधिग्रहित करताना शेतकऱ्यांना योग्य मोबदला दिला नाही. शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित केल्या, त्या शेतकऱ्यांच्या वारसांना नोकरी दिली नाही. शासनाच्या नियमानुसार स्थानिक बेरोजगारांना नोकरी देण्याच्या नियमाला बगल दिल्याचा आरोप मनसेने केलाय. स्थानिक भूमिपुत्रांच्या हक्कासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा अध्यक्ष राहुल बालमवार, उपजिल्हा अध्यक्ष राजू कुकडे यांच्या नेतृत्वात अरबिंदो कंपनीच्या व्यवस्थापकाला निवेदन देऊन येत्या पंधरा दिवसात स्थानिक भूमिपुत्रांना कंपनीत घ्या, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करेल असा इशारा देण्यात आला. यावेळी मनसे पदाधिकारी आणि स्थानिक शेतकरी तसेच प्रकल्पग्रस्त बेरोजगार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. मनोज गोरे, Sanwad Marathi live, Chandrapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.